चला तर मंडळी, आज आम्ही आता शॉपिंग करायला निघालेलो आहोत. अचानक शॉपिंग करण्याचा योग कसा काय आला तेच मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी आम्ही इथे छान ड्रेस घेतला माझ्या भाचीसाठी. खूप सुंदर ड्रेस मिळाला तो तुला मला मी व्हिडिओत दाखवलेलाच आहे. व्हिडिओत तुम्ही बघून घ्या. त्यानंतर मग मी माझ्या भावासाठी काही गिफ्ट्स वगैरे घेतले छान. मग माझ्या बहिणींनीसुद्धा शॉपिंग केली माझ्या भावासाठी वगैरे शॉपिंग केली. माझ्या भावाला छान ड्रेस घेतला. त्यानंतर मग आम्ही छोटी मोठी शॉपिंग आमची चालूच होती. आज पूर्ण शॉपिंगचाच दिवस निघाला. भरपूर शॉपिंग अशी झाली होती. व्हिडिओत तुम्हाला मी दाखवतच आहे. मग माझ्या बहिणीने काही गालीचे वगैरे बघितले गिफ्ट्स करायसाठी, मग गालीचे घेतले. खूप छान गालीचे होते तिरुपतीमध्ये आणि तिरुपतीचा मध्ये खूप छान मिळतं गालीचे. मग आम्ही छोटे मोठे शॉपिंग केली, आणखी काही सँडल्स वगैरे बघितल्या. त्यानंतर मग लस्सी वगैरे घेऊन आम्ही असं पूर्ण शॉपिंग एंड केली. इथे आम्ही खूप मजा मस्ती करून राहिलो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.